नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे नवीन रेसिपी. त्याचं नाव आहे ओल्या नारळाची खोबऱ्याची चटणी. त्यासाठी लागणारं साहित्य, हे खोबरं खिसून घेतलेलं आहे मी, ही कोथिंबीर आहे, ही हिरवी मिरची, हा कढीपत्ता, लसूण आणि अद्रक. चला तर मग आपण सुरुवात करूया रेसिपीला. खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये भरून घ्यायचं आहे. त्यामध्ये हिरवी मिरची टाकायची, कोथिंबीर टाकायची, लसूण, अद्रक, त्यामध्येच मीठ टाकायचं आहे चवीपुरतं. तुम्हाला जर आवडत असेल तर साखरही टाकू शकता तुम्ही. मिक्सरला आपण बारीक करून घ्यायचं. ह्या अशा पद्धतीनं बारीक करून घ्यायचं आहे. तर आपण खोबरं वाटून घेतलेलं आहे. चला तर सुरुवात करूया. कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन पळ्या तेल ओतायचं. त्यात मोहरी टाकायची, कढीपत्ता टाकायचा आहे. तुम्हाला आवडत असेल तर हळदही टाकू शकता तुम्ही याच्यामध्ये. आणि हे खोबरं असं असा जोरात तडका बसला पाहिजे ते. त्यामध्ये थोडं पाणी ओतायचं आणि ही चटणी शिजवून घ्यायची. एक उकळी आली की बंद करायची. मस्त अशी उकळी आलेली आहे, चटणी आपली शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. आपली मस्त अशी ओल्या नारळाची चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.